बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील 140 गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत शेगाव तालुक्यातील 38 गावे जोडण्यात आली असून या गावांना अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा केला जात नाही. यामुळे या गावांना तात्काळ पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून शेगाव ते वरवट मार्गावर रास्ता रोको करण्यात आला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील 140 गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा केला जातो. याच योजनेला शेगाव तालुक्यातील आणखी 38 गावे जोडण्यात आलेली आहेत, मात्र गावांपर्यंत पाणी पोहोचलेलेच नाही. हा भाग खारपाणपट्टा असून या भागातील नागरिकांमध्ये किडनी रोगाचे प्रमाण वाढलेले आहे. यासाठी येथील गावकऱ्यांना नळाद्वारे पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्या या मागणीसाठी मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटकडून वरवट शेगाव या मार्गावर रास्ता रोको करण्यात आला. राष्ट्रवादीच्या नेत्या NandataiPaulzhagde यांच्या नेतृत्वात या भागातील महिला व नागरिकांनी हा रास्ता रोको केला. अर्धा तास चाललेल्या या आंदोलनात पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी वर्गणी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
पुढची हे आंदोलन त्यांनी आम्हाला जी तारीख दिली तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हे जर त्यांनी आम्हाला तोपर्यंतही पाणी दिलं नाही तर आम्ही आता रस्त्यावर नाही उतरणार आहे. तर हे कार्यालय जे आहे हे फोडून तोडून मोकळं होणार आहे. आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले तरीसुद्धा आम्ही त्याला सक्षमपणे तोंड द्यायला तयार आहे.